Hello everyone, welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण घरात आपल्या मुलांशी कशा पद्धतीने इंग्लिशमध्ये बोलू शकतो याची एक झलक पाहूया. लहान मुलं ज्यांच्याशी आजी आजोबांना, आई वडिलांना इंग्लिशमधून बोलायचंय आणि त्यांचं इंग्लिश सुद्धा सुधारायचंय स्वतः बरोबर, त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. कसं बोलणार तुम्ही लहान मुलांशी? समजा एक रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, मुलं घरी आहेत, रिकामी आहेत आणि मग त्यांच्याशी आपण कसं बोलू शकतो मोठी माणसं म्हणून, पालक म्हणून, आजी आजोबा म्हणून, ते पाहूया. वेगळी वाक्य आहेत, अजूनपर्यंत मला नाही वाटत कुठच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही वाक्य मिळाली असतील. सो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असं अशी वेगळी वेगळी वाक्य मुलांशी बोलायला सुरुवात करा. Let us begin, करूया सुरुवात आपण. How to talk with children at home. How to talk, कसं बोलायचं, विथ चिल्ड्रन लहान मुलांशी, मुलांशी, ॲट होम घरी, घरी मुलांशी कसं बोलावं. It's Sunday, it is Sunday. It's, it इजचा short form. It's Sunday, आज रविवार आहे असं धरलंय आणि रविवार सुट्टीचा दिवस आहे असं म्हणून मुलांशी हा संवाद किंवा ही वाक्य काय बोलाल ती घेतलेली आहेत. It's a holiday today. It's a holiday today. It's, it is, it is a holiday today. आज सुट्टी आहे. It is a holiday today. It's a holiday today. आज सुट्टी आहे. Let's plan something. Let's plan something. Let's, let us, आपण, प्लॅन समथिंग, समथिंग म्हणजे काहीतरी, प्लॅन करूया, बेत करूया. Let's plan something, आपण काहीतरी बेत करूया. What would you like to do something different? What would you like to do something different? What म्हणजे काय, वुड भविष्यकाळ आहे म्हणून वुड वापरलंय क्रियापद म्हणून. यू आता तो मुलगा किंवा मुलगी जी कोण तुमची आहे तिला तुम्ही विचारताय किंवा त्याला तुम्ही विचारताय. What would you like, like म्हणजे आवडेल, टू do करायला, समथिंग डिफरंट काहीतरी वेगळं, काहीतरी वेगळं काय करायला आवडेल तुला, असा हा प्रश्न. What would you like to do something different? काहीतरी वेगळं असं काय करायला आवडेल तुला. Next one, we can go for outing. We can go for outing. We म्हणजे आपण, कॅन म्हणजे शकतो, शकणे, गो म्हणजे जाणं, फॉर आउटिंग बाहेर फिरायला, छोट्याशा सहलीला आपण जाऊ शकतो. We can go for outing, लहानशा सहलीला आपण जाऊ शकतो.
I can prepare something special for you for lunch. I can prepare something special for you for lunch. I म्हणजे मी, कॅन म्हणजे शकणे, प्रिपेअर म्हणजे बनवणे, समथिंग काहीतरी, स्पेशल विशेष, फॉर you तुझ्यासाठी, फॉर लंच जेवताना, दुपारी जेवण्यासाठी मी तुझ्यासाठी काहीतरी विशेष बनवू शकते. दुपारी जेवायला तुझ्यासाठी मी काहीतरी विशेष बनवू शकते. I can prepare something special for you for lunch. Next one, you tell me, what would you like to eat for lunch? You tell me, इथे कॉमा आहे. You tell me, तू सांग मला. You tell me, तू मला सांग. What would you like to eat for lunch? What would you, तुला काय आवडेल, लाईक म्हणजे आवडेल. What would you like to eat, खाण्यासाठी, फॉर लंच, जेवायला तुला काय आवडेल, कोणता पदार्थ आवडेल, असा त्याचा अर्थ. You tell me, what would you like to eat for lunch? तू सांग मला जेवायला कुठचा पदार्थ तुला आवडेल. Next, we have a surprise for you. Guess what is it? We have a surprise for you. Guess what is it? We have आमच्याकडे आहे, अ सरप्राईज एक आश्चर्य, वेगळी काहीतरी आश्चर्याची गोष्ट, फॉर you तुझ्यासाठी, गेस अंदाज कर, what is it काय असेल ती. We have a surprise for you. Guess what is it? आम्ही तुझ्यासाठी एक गमतीची गोष्ट आणली आहे, आश्चर्याची गोष्ट आणली आहे, अंदाज कर काय असेल ती. Next one, did you like this gift? Did you like this gift? आता गिफ्ट दिली असं इमॅजिन केलंय, असं धरलंय आणि मग पालक किंवा आजी आजोबा मुलाला विचारतायत किंवा मुलीला विचारतायत, तुला गिफ्ट आवडली का, तुला भेट आवडली का? मग आवडली का भूतकाळी होणार, म्हणून आपण सुरुवात भूतकाळी क्रियापदाने डीडने करणार. Did you like आवडलं का, दिस गिफ्ट, दिस म्हणजे ही, गिफ्ट म्हणजे भेट, ही भेट तुला आवडली का? Did you like this gift? ही भेट तुला आवडली का? Next one, we can go out for dinner tonight at your favourite restaurant. We can go out for dinner tonight at your favourite restaurant. We म्हणजे आपण, कॅन म्हणजे शकतो, गो म्हणजे जाणं, आपण जाऊ शकतो, आउट बाहेर, फॉर डिनर, डिनर रात्रीचे जेवण, रात्रीच्या जेवणासाठी, टुनाईट आज रात्री, टुनाईट आज रात्री, ॲट your favourite अतिशय आवडत्या, रेस्टॉरंट हॉटेलमध्ये, आज रात्रीच्या जेवणासाठी आपण तुला आवडत्या हॉटेलमध्ये जाऊ शकतो.
We can go out for dinner tonight at your favourite restaurant. तुझ्या आवडत्या हॉटेलमध्ये आज रात्री जेवायला आपण जाऊ शकतो. Next one, I know it's Sunday today, but still you will study for two hours. I know it's Sunday today, but still you will study for two hours. I know मला माहीत आहे, it's Sunday today की आज रविवार आहे, बट पण, स्टील तरीही, you will study तू अभ्यास करणार आहेस, तू अभ्यास करशील, फॉर टू आवर्स दोन तास. I know it's Sunday today, but still you will study for two hours. मला माहीत आहे की आज रविवार आहे, पण तरीही तू दोन तास अभ्यास करशील. हे पालक म्हणून तुम्ही सांगता मुलांना, तशा पद्धतीने रविवार असला तरी अभ्यास करायचाच आहे असं म्हणताना अशा वाक्यात आपण बोलू शकतो इंग्लिशमध्ये. Next, after your study we are going to play your favourite game together. After your study we are going to play your favourite game together. After नंतर, your study तुझ्या अभ्यासानंतर, we are going to play, we are going to play आपण खेळणार आहोत, your favourite game तुझा आवडता गेम, तुझा आवडता खेळ, टुगेदर एकत्र. After your study we are going to play your favourite game together. तुझ्या अभ्यासानंतर आपण तुझा आवडता गेम किंवा खेळ एकत्र खेळणार आहोत. Next sentence, today we three together will clean up the mess in your room. Today we three together will clean up the mess in your room. Today आज, वी म्हणजे आपण, थ्री म्हणजे तिघ जण. आता मी असा अंदाज केलाय की आई, वडील आणि मूल, आई वडील आणि मुलगा किंवा आई वडील आणि मुलगी, म्हणून we three. Together एकत्रपणे, will clean up, clean up म्हणजे स्वच्छ करूया, the mess, mess म्हणजे सगळा पसारा, मेस पसारा, इन your room तुझ्या खोलीतला. Today we three together will clean up the mess in your room. आज आपण तिघं मिळून तुझ्या खोलीतला पसारा स्वच्छ करूया, कारण रविवार आहे आणि सुट्टी आहे. Now the next one, come on we'll go to the park and play. Come on we'll go to the park and play. Come on ये, चल अशा अर्थी come on. We will go आपण जाऊ, टू the park बागेत, अँड प्ले आणि खेळू. Come on we'll go to the park and play. ये, चल, जाऊ आपण तुझ्या बागेत आणि खेळूया.
Next one, yes, of course, call all your friends in the evening and enjoy. Yes, of course, call all your friends in the evening and enjoy. Yes, हो, म्हणजे असं जर असेल इमॅजिन केलेलं की मुलाने प्रश्न विचारलाय की मी माझ्या मित्रमैत्रिणींना आज संध्याकाळी बोलवू का घरी, आणि तुम्ही उत्तर देताय त्याला, तर कसं म्हणाल की हो, ऑफकोर्स, नक्कीच, नक्कीच बोलाव. कॉल म्हणजे बोलावणं, ऑल your friends तुझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, इन the evening संध्याकाळी, आणि एन्जॉय मजा करा. Yes, of course, call all your friends in the evening and enjoy. हो, नक्कीच बोलाव सगळ्या तुझ्या मित्रमैत्रिणींना संध्याकाळी आज आणि मजा करा. Next one, I will make pav bhaji for you all and we will bring ice cream too. I will make pav bhaji for you all and we will bring ice cream too. I will make मी बनवेन, pav bhaji for you all, for you all तुमच्या सगळ्यांसाठी मी पावभाजी बनवेन, अँड we will bring आपण आणू, आईस्क्रीम, आईस्क्रीम सुद्धा, टी डबल ओ टू म्हणजे सुद्धा, आणि आपण आईस्क्रीम सुद्धा आणू. I will make pav bhaji for you all and we will bring ice cream too. मी पावभाजी बनवेन तुमच्या सगळ्यांसाठी आणि आपण आईस्क्रीम सुद्धा आणू. अशा पद्धतीने आज जरा वेगळी वाक्य लिहिली आहेत, थोडी मोठी वाक्य घेतली आहेत, पण अशीच वाक्य तुम्ही पण सराव करा, मुलांशी बोला आणि मुलांचं सुद्धा इंग्लिश आपोआप त्यामुळे नक्कीच सुधारेल आणि ते मुलं सुद्धा तुमची छानपैकी तुमच्याहून जास्त चांगल्या पद्धतीने इंग्लिशमध्ये सहजपणे बोलायलाही लागतील. So keep watching my videos. वेगवेगळे असेच व्हिडिओज मी बनवत राहीन. लाईक, शेअर करायला विसरू नका. चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा आणि thank you very much for watching this video today. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.